धर्म प्रचार करणं हा गुन्हा नाही. काहीतरी पत्रिका द्यायला येतात, पॉम्पलेट घेऊन येतात, त्यांना बसवा, त्यांना जरा गणपतीची आरती म्हणायला लावा, त्यांना जरा दत्ताची आरती म्हणायला लावा, त्यांना आपल्या पांडुरंगाची आताच वारी झाली, आषाढी वारी, पांडुरंगाची आरती त्यांना म्हणायला लावा, त्यांच्या कपाळाला बुक्का, गुलाल नाहीतर भंडारा लावा आणि मग त्यांना सोडून द्या. जे कोणी महिला वगैरे येतात त्यांना त्यांना पण कळू द्या ना, हे धर्मांतरण करणं आता एवढं सोपं झालं नाही. गावागावातली लोक सगळी टाईट झाले, आता त्याला येऊ द्याच म्हणजे बघतो, आणि त्यामुळे ते सगळे बिथरलेले आहेत. तर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, हिंदू धर्म आपला महत्वाचा आहे. आता तुम्ही सांगा, प्रयागराजला तुम्ही सगळे कोण कोण प्रयागराजला गेलता? तुम्ही तिथं फॉरेनर लोक बघितली का नाही? फॉरेनर लोक आलती का नाही? आता सांगा, हजला जायचं म्हटलं तुम्ही जाऊ शकता का? हजला तुम्ही जाऊ शकता का? नाही. बिगर मुस्लिम हजला चालत नाही. व्हॅटिकन सिटी येथे ईसाईंचं मुख्य स्थळ आहे, धार्मिक स्थळ, तिथं तुम्ही जाऊ शकता का? पण काशीला कुणी पण येऊ शकतं, प्रयागराजला कुणी पण येऊ शकतं. पण आम्ही कधी त्यांच्यावर दबाव टाकला का, तुम्ही हिंदू धर्मामध्ये यायलाच पाहिजे? नाही, आम्ही त्यांच्यावरती अजिबात दबाव टाकला नाही. तुम्ही इकडं या, आमचं बघा, जावा, हिंदू धर्माविषयी सांगा. जगात आता सगळे युट्यूब काढा, तिथं सगळं हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये उत्स्फूर्तपणे लोक बोलायला लागले, उत्स्फूर्तपणे.